रामकृष्ण हरी, जय जय विठ्ठल. शिवशंभूचे सुंदर असे गीत, भुजंगाची माळ गळा. भुजंगाची माळ गळा, शिव तो सर्वांगीण निळा. भुजंगाची माळ गळा, शिव तो सर्वांगीण निळा. विष पचविले महादेवाने, म्हणून कंठ झाला निळा रे. विष पचविले महादेवाने, म्हणून कंठ झाला निळा रे. व्याघ्रांबर चर्मधारी, केली पंढरीची वारी. व्याघ्रांबर चर्मधारी, केली पंढरीची वारी. हरिहर एका ठाई, गरुड हनुमंत महादारी. हरिहर एका ठाई, गरुड हनुमंत महादारी. तुका म्हणे विभूती घ्या रे घ्या रे. तुका म्हणे विभूती घ्या रे घ्या रे. शिवनामाचा मंत्र जपा रे. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. शिवनामाचा मंत्र जपा रे. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. भुजंगाची माळ गळा, शिव तो सर्वांगीण निळा. भुजंगाची माळ गळा, शिव तो सर्वांगीण निळा. धन्यवाद.